हेल्दी पदार्थ खाण्यासाठी आपण नेहमीच वेगवेगळ्या रेसिपी शोधत असतो. नेहमीच आपण आपल्या मुलांसाठी पौष्टिक, कमी तेलकट असलेल्या, साखर नसलेले पदार्थ शोधत असतो. म्हणूनच मी आज बनवत आहे गव्हाच्या पिठापासून भरपूर भाज्या टाकलेला हा पौष्टिक पदार्थ, जो तुम्ही मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकतात. खूपच हेल्दी आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने घरगुती सामानात झटपट होणारा पदार्थ आहे. चला तर मग त्यासाठी रेसिपी बघूया. त्यासाठी एका बाउलमध्ये बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली शिमला मिरची, भरपूर प्रमाणात बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, त्यानंतर काकडी आपण किसून घेतली, गाजरसुद्धा किसून घेतले. त्यानंतर 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, 1 चमचा पांढरी तीळ टाकली, अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा धनेपूड टाकली. त्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा लाल तिखटसुद्धा टाकून घेतले. त्यानंतर 1 चमचा गरम मसाला टाकला. एका लिंबाचा रससुद्धा यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. त्यानंतर एक छोटी वाटी बारीक रवा यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर एक मोठी वाटी आपण गव्हाचे पीठ घेतले, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतले. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचे. त्यानंतर आतून छान खरपूस व्हावं म्हणून 2 ते 3 पळी तेल टाकायचे. त्यानंतर आपल्याला हे सगळं सारण एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे भाज्या वगैरे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला थोडे थोडे पाणी घालून याचा एक छान असा घट्टसर डो तयार करून घ्यायचा आहे. काकडीला नेहमीच पाणी सुटते म्हणून जरा पाणी जपून घाला, जास्त पातळ व्हायला नको. बघू शकता या पद्धतीने छान असा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. हाताला चिपकायला नको म्हणून आपल्याला तेल लावून छान असे 2 ते 3 गोळे करून घ्यायचे. त्यानंतर असं हातावर आपल्याला लांबसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने असे लांब लांब आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने करून घेतल्यानंतर आता गॅसवर मी कढई ठेवली होती, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवले होते. त्याआधी एका चाळणीला, होल असलेल्या चाळणीला आपल्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे, म्हणजे हे गोळे खाली चिटकणार नाहीत. त्यानंतर कढईमध्ये पाणी उकळलेले आहे, यावर ही चाळण ठेवायची आणि त्या वाफेवर आपल्याला छान हे एक 15 ते 20 मिनिट आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. अगदी मस्त वाफवले गेले की खायला अगदी टेस्टी लागतात. कच्चेसुद्धा खाल्ले तरीसुद्धा छानच लागतात. या पद्धतीने 15 ते 20 मिनिट छान वाफवले गेले आहेत. बघू शकता अगदी मस्त असे वाफवले गेलेले आहेत. हे अगदी परफेक्ट असे गार होऊ द्यायचे, पूर्ण गार झाल्यानंतरच कट करायचे. मी जरा 5 मिनटं घाईच केली, लवकरच काढून घेतले, त्यामुळे थोडेसे आतून कच्चे राहिले होते. पण तुम्ही घाई नका करू, थोडे छान असे वाफवू द्या, म्हणजे ते तुटणार नाहीत. अगदी छान असे परफेक्ट तुटले जातात, बघू शकतात काहीही तुकडा वगैरे पडत नाही. त्यानंतर आपल्याला संपूर्ण असे लांब लांब असे कट करून घ्यायचे आहेत. छान अशी वडी तयार करून घ्यायची आहे. अशी वडी तयार केल्यानंतर आपल्याला संपूर्ण वड्या कट करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल टाकून घेणार आहोत. आपल्याला हे डीप फ्राय करायचे नाहीत, फक्त आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत.
कढईमध्ये तेल टाकल्यानंतर 3 ते 4 पळी आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा पांढरी तीळ टाकून घ्यायची. त्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे. छान फ्राय झाल्यानंतर कढीपत्त्याची पानंसुद्धा यामध्ये टाकून घ्यायची. त्यानंतर आपण जे वडीचे तुकडे केलेले होते ते यामध्ये टाकून घेणार आहोत. या वड्या छान आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. गॅसचा फ्लेम लो ठेवायचा. लो फ्लेमवरच आपल्याला 5 मिनटं आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये छान असा छोटासा 1 चमचा आपल्याला चाट मसाला टाकायचा. बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर टाकून घ्यायची. दिसायलासुद्धा अगदी छान दिसतात आणि खायलासुद्धा अगदी चविष्ट लागतात. मुलांसाठी अगदी पौष्टिक रेसिपी आहे, झटपट होते. घरात तर भाज्या अवेलेबलच असतात, त्यापासून तुम्ही ही झटपट रेसिपी बनवू शकतात. बघू शकता अगदी छान आतूनसुद्धा छान अशी व्यवस्थित शिजून गेलेली आहे आणि खायलासुद्धा अगदी टेस्टी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही मुलांसाठी एकदा नक्कीच ट्राय करा.